मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इकडे सर्वजण हॉलमध्ये बसलेले असतात. आबा म्हणत असतात, अद्वैत ती डिझाईन मला दाखव, ती डिझाईन खूपच सुरेख दिसत होती कागदावर, ती बनवला दागिना की मला दाखव, मला तो माझ्या डोळ्याने बघायचा आहे. तर लगेच अद्वैत म्हणत असतो, हो आबा, तुम्ही तुम्ही बघितल्याशिवाय ते काम मी करणारच नाही, असं म्हणतच अद्वैत हो म्हणत असतो. आणि सर्वच जण तिथे बसलेले आणि आबा जी कलाने डिझाईन काढलेली असते त्या डिझाईनचं खूपच तारीफ करत असतात. पण आबाला आणि घरातील कोणालाच माहिती नसतं कलाने काढली म्हणून. कला ही नैनासाठी दूध घेऊन येते आणि नैना म्हणत असते, काय गं मला दूध नको, ओरडतच म्हणत असते, मला स्ट्रॉंग कॉफी हवे. तर सर्वच जण कला नैनाकडे आणि कलाकडे बघत राहतात. तर कला म्हणत असते, नाही मुकाट्याने तू हा ग्लास घे, कारण माझ्या आता माझ्या भाचीसाठी तुला हे सर्व काही करावं लागेल. तर लज रजनी म्हणू लागते, अगं भाची किंवा भाचा, पुतण्या किंवा पुतणी या दोघांचंही नातं. तर कला म्हणू लागते, हो ना, माझं नातं डबल असल्यामुळे मला डबल काळजी घ्यायला हवी. आणि नैनाताई आता तुला तिसरा महिना चालू होत असेल ना, आता सोनोग्राफी पण करावी लागेल. हे ऐकून सर्वच जण खूप खुश होतात. आणि द राहुल तर कलाकडे बघतच राहत असतो. तर रजनी म्हणत असते, अगं नैना हो ना, कारण या वया या तीन महिने झाले की बाळाची वाढ कशी होते काय होते ते आपल्याला कळत असते, त्यामुळे ही ही सोनोग्राफी खूपच इम्पॉर्टंट असते. ते ऐकून मात्र नैनाला खूपच राग आलेला असतो. आणि रजनी तर खूपच सा रजनीही खूपच सांगू लागते आणि म्हणू लागते, तू एकटीच जाऊ नकोस, कारण सोनोग्राफी झाल्याच्या नंतर चक्कर येऊ शकते. तर लगेच कला म्हणत असते, हो का, मग मी नैनाताई संगे मी जाईल. तर लगेच नैना म्हणत असते, त्याची काही गरज नाही अगं कला, तुझ्या तुझ्या मागे किती कामं असतात घरामधले, त्यामुळे मी जाईल आणि आजच मी डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतलेली आहे आणि त्यामुळे मी आजच जाईल. आणि सर्वच जण तिथे बसलेले असतात. तर नैना मात्र खूपच घाबरलेली असते. तर लगेच रोहिणी म्हणत असते, ठीक आहे कला नाही पण मी तर जाऊ शकते, कारण आज मी घरामध्येच आहे आणि तसेही डॅड म्हणतातच ना सुनेची काळजी घे, मग त्यामुळे मी आज माझ्या सुनेसंग जाणार. हे ऐकून नैना खूप टेन्शनमध्ये येतं. तर लगेच आबा म्हणू लागतात, अगं सुनबाई पण तू कोणत्या डॉक्टरांकडे जाणार, आपले फॅमिली डॉक्टर आहेत आंबेकर, त्यांना बोलवून त्यांच्याकडेच जा आणि तेच चांगले डॉक्टर आहेत. तर लगेच हे ऐकून मात्र नैना नैना खूपच घाबरते आणि मनाशी म्हणत असते, मी जर या डॉक्टरांकडे गेली तर माझा नाटकाचा शेवटचा शेवट असेल, कारण हे मी जर या डॉक्टरांकडे गेले तर माझं सर्व काही खोटं नाटं सर्व काही बाहेर येईल. तर लगेच नैनाही आबाला म्हणू लागते, नाही आबा, मी दुसऱ्या कोणत्याही डॉक्टरांवर विश्वास नाही ठेवू शकत, कारण माझे डॉ माझ्या डॉक्टरांना माझी सर्व काही हिस्ट्री माहिती असल्यामुळे मी दुसऱ्या डॉक्टरांकडे नाही जाणार आणि माझ्या बाळाच्या बाबतीत मी रिस्क नाही घेऊ शकत.
तर आबा नैनाला म्हणू लागतात, अगं सुनबाई, पण हे सुद्धा डॉक्टर खूप अनुभवी आहेत. तर लगेच नैना म्हणू लागते की नाही आबा, हे सुद्धा मी ज्या डॉक्टरांकडे जाते ना ते सुद्धा खूपच अनुभवी आहेत आणि त्यांना सर्व काही माझी हिस्ट्री माहिती आहे. आणि आबा राहुलला म्हणत असतात, ठीक आहे राहुल, तू सुद्धा नैनासोबत जा. तर इकडे कला विचारात पडत असते, नेमकं नैनाताई अशी का म्हणते आणि नैनाताई कोणत्या डॉक्टरांकडे जाणार आहे. तर इकडे तर इकडे काजल ही चहा आणि चपाती खात असते.
तर संगीता काजलला म्हणू लागते, अगं बसून खा, व्यवस्थित खा. तर लगेच काजल म्हणत असते, हे बघ मेसेज यायला सुरुवातसुद्धा झाली. तर संगीता म्हणू लागते, अगं सकाळी सकाळी हे काय खातात, हे काय पिझ्झा खायची टाईम असतो का? सकाळी सकाळी पोहे, उपमा, थालीपीठ असं सर्व काही खात असतात, म्हणजे कसं पौष्टिक सकाळी सकाळी पोटामध्ये गेलं ना बरं असतं. तर लगेच काजल म्हणू लागते, अरे गं खरे बाई, तुम्ही बनवा, मी खाते, पण लोकांना तर खाऊ द्या, कारण
तरच आपल्याला ऑर्डर येतील असं. तर लगेच संगीता म्हणते, हो ठीक आहे. आणि संगीता लगेच पापडाची पिशवी घेऊन येते आणि म्हणत असते, जो तू जिथे जिथे जाशील ना तिथे तिथे पापडांचं ऑर्डर दे म्हणा, त्यांना सांगा की पापड हे खूप टेस्टी आहेत आणि पापडांची ऑर्डरसुद्धा घेऊन ये. तर त्यासाठी मात्र काजल नकार देते. तर संगीता खूप